असं असेल की एका हातात ताकद जास्त, एका हातात कमी, असं आहे का? तर नक्की दोन्ही हातांमध्ये सारखी आहे? नाही आहे सारखी ताकद, नाही ना?
नाही.
पुशअप कसे करतो आपण दोन्ही हातात? मग मी जर उजवा राईट हँडेड आहे आणि मला लेफ्टला ताकद नाही आहे, मग माझे पुशअप असे व्हायला पाहिजे होते ना. लॉजिक आहे की नाही? बरोबर आहे ना? आहे की नाही लॉजिक? दोन्ही हात मी इथे पकडून ठेवू शकतो. जर मी लेफ्टला माझा स्ट्रॉंग आहे, राईट वीक आहे, तर असं व्हायला पाहिजे होतं ना. मग कसं काय आपण असं ठेवतो? काय समजतंय का मला काय सांगायचंय? माझं सांगण्याचा उद्देश एकच आहे, दोन्ही हात आपल्याला सारखे आहेत. भेदभाव आहे का त्याच्यात? एकाचा बायसेप एवढा आणि एकाचा एवढाच आहे का? दोन्ही सारखे ना. मसल जर सेम आहे तर ताकद सेम आहे, मान्य आहे. ही ताकद कधी मॅटर करेल? जेव्हा मला थ्रो करायचा आहे तेव्हा. क्रिकेटचा बॉल मी फेकला उजव्या हाताने, राईट हँडने, उजव्या हाताने खूप लांब जाईल, डाव्या हाताने कमी जाईल, बरोबर ना? पण वस्तू उचलायची असेल तर जिम मध्ये गेले तुम्ही, 5 किलोचा डंबेल्स पण तेवढाच वाटतो उजव्या हाताने, डाव्या हाताने पण तेवढाच वाटतो. समजतंय का? त्यामुळे आजपासून डोक्यातून कॉन्सेप्ट काढून टाका की मी राईटी आणि मी लेफ्टी आहे. गोळ्यासाठी तरी आहे, क्रिकेटसाठी किंवा थ्रोसाठी दगड फेकायला ही गोष्ट चालणार आहे. मी उजव्या हाताने म्हणून मला डाव्या हाताने फेकता येणार, किंवा मी डावखुरा आहे तर मला उजव्याने नाही फेकता येणार. आजपासून एवढं डोक्यात ठेवा की गोळा जर मी उजव्या हाताने एवढा टाकू शकतो तर डाव्या हाताने पण तेवढाच टाकू शकतो. हे मी तुम्हाला विथ एक्झाम्पल समजावून सांगतो. घ्या पुढे गोळा, तूच ये पुढे, चल कोणीतरी या, कोणी ये. आता तुला काय करायचंय? गोळा उचलायचा आहे. तू राईटी की लेफ्टी आहे? याला हा राईटी आहे, हा काय करणार आहे? उजव्या हाताने गोळा वरती फेकणार आहे. फेक वरती जागेवर, बरोबर. आता याने काय केलं? हाताची ताकद वापरली की नाही? आणि आता दुसरी गोष्ट, जसं मी पहिली कॉन्सेप्ट क्लिअर केली, दुसरी पण आजच क्लिअर करा की गोळा हा हाताने फेकायचा नसतो. आता हसाल की नाही तुम्ही? मग कशाने फेकायचं? पायाने?
साईज.
थोडं सायन्स मी तुम्हाला त्यातलं सांगतो. सायन्स आठवतोय का? शाळेत तुम्हाला शिकवलं असेल, त्वरण शिकवलं होतं तुम्हाला? लिव्हर, 3 प्रकारचे त्वरण शिकवले असतील. बल, भार, टेकू आठवतंय का? आठवतंय का? ऍक्सिस, कोण इंग्लिश मीडियम आहे? फोर्स, ऍक्सिस, रेजिस्टन्स, 3 गोष्टी आठवत आहेत ना? तर मग आता मला याच्यात सांगा, सायन्स सांगा, बल काय, भार काय आणि टेकू काय गोळा फेकचे. असं अज्युम करा की मी आता इथून गोळा फेकतोय. मला सांगा बल काय? बल काय बॉडीमध्ये मी विचारतोय. अरे बाळांनो, बल मला कुठून वापरायचंय? साईज मधून. मग ऍक्सिस काय म्हणजे टेकू काय?
हात.
हात आहे. आणि रेजिस्टन्स काय?
गोळा आहे. आलं लक्षात? बल काय आहे? पाय आहे. भार काय आहे? गोळा आहे. टेकू काय आहे? हात आहे. विथ एक्झाम्पल सांगतो. एवढा मोठा दगड आहे माझ्यासमोर, अगोदर सांगितलेलं आहे. दगड जर मला पुश करायचा, मी असा पुश करेल का हाताने?
पायाची.
काय करेल? काय केलं? पायाची ताकद लावली. नुसते हाताने ढकलला असता तर पॉसिबलच नाही. मग याला पण वेट आहे की नाही? इथे सुद्धा सायन्सच आहे. सायन्स आपल्याला काय सांगतं, जेव्हा तुम्हाला पुश जोरात करायचंय, जेव्हा तुम्हाला वजन उचलायचंय, तेव्हा थाईची ताकद लावा. उचलताना मी तुम्हाला सांगितलं ना, आता असा गोळा उचलून बघा एकदा आणि असा गोळा उचलून बघा, कुठला सोपा वाटतो? तुम्ही केला आता ट्राय. थाईज मधून असा उचललेला सोपा आहे की असा उचललेला सोपा आहे? थाईज मधून. कारण का तर आपण मसलची स्ट्रेंथ यूज करतोय, ना की जॉईंटची. जॉईंटचं काम काय? जॉईंटचं काम काय आपल्या शरीरात? मी तुम्हाला काय एवढं सांगतोय, आपल्याला गावठी पद्धतीने गोळा फेकायचाच नाही. जो गावठी पद्धतीने गोळा फेकेल असा, त्याला मी इथून काढून देणार. शिकायचं तर प्रॉपर शिकायचं, टेक्निकल शिकायचं. बायोमेकॅनिक्स वर्ड त्या दिवशी पण सांगितलं मी काल परवा, आज पण सांगतो. बायोमेकॅनिक्स हा वर्ड वापरायचा, ही कॉन्सेप्ट गुगल करा. बायोमेकॅनिक्स काय असतं, त्याचा सरळ सरळ अर्थ आहे कमी कष्ट करून जास्त रिझल्ट मिळवणं म्हणजे बायोमेकॅनिक्स. मग तुम्हाला रिझल्ट मिळवायचा असेल तर कमी कष्टात मिळालेलं चांगला ना, गाढव कष्ट करण्याची गरज आहे का? थोडं स्मार्ट वर्क करू, म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज पडते. मग बल भार टेकू जर लक्षात ठेवलं तुम्ही, सायन्सचा सपोर्ट आपल्यासाठी वापरला तुम्ही, फिजिक्स वापरलं, तर या सगळ्या गोष्टी सोप्या वाटणार. जर गावठी पद्धत.